टाळ्यांनी त्याचं स्वागत करूया. विदर्भातून हा कवी आलेला आहे. मला असं वाटलं की पहिला मान विदर्भाला द्यावा. आता का द्यावा तुम्हाला माहिती आहे. अनंत राऊत यांना मंचावरती आमंत्रित करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. अनंत राऊत.
आमची वराडी भाषा आहे, वराडी भाषेतली एक कविता. आज साहेब हजारो किलोमीटरवर बसलेल्या मित्राशी तासनतास गप्पा करायला आजच्या मुलांना वेळ आहे, पण घरी बसलेल्या आईवडिलाची तब्येत विचारायला ते वेळ नाही. लक्षात ठेवा, तुम्ही आजारी असताना तो तुमचा मित्र गुड बाय टेक केअर काळजी घे म्हणून झोपी जाईल, पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट पुडा घेऊन येते ना, ती फक्त तुमची आई असते रे. आणि अर्ध्या राती आणि अर्ध्या राती तुमच्या गळ्याला हात लावून नकळत बघतो ना तुमचा ताप, तो असतो फक्त तुमचा बाप.
वा वा
ज्याले मायबाप कळले त्याले वेद कळले, ज्याले कळला बाप त्याले कळला इठोबा, आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई. कवितेचं शीर्षक आहे मायबाप. ही कविता लिहिताना माझ्या डोळ्यात पाणी होतं, ते जर मी तुमच्या डोळ्यात आणू शकलो तर समजेल की कविता जिंकली आणि संमेलनाची सुरुवात झाली.
वा.
कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते.
वा वा सुंदर.
माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. अन सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला.
वा वा.
अरे गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, गदगदून हसताना मटकन डोळेवले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनच निर्माण करावा, अन आखूळ पॅन स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा.
वा वा सुंदर.
अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले, दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मामायनं शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मामायनं शिकवलं. आणि चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं.
वा सुंदर.
पाच पन्नास हजार कधी मोजले नाही, ज्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगमप भूपाळी भैरवी कशासोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे.
सुंदर. वा वा वा.
तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे. भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही. भगवद्गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही. पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागं लागते, मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे बावळट नशीब दररोज त्याच्या मागं लागते.
वा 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 वा
कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे, कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो मा बाप इमानदार आहे.
वा वा सुंदर.
मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो.
वा वा सुंदर.
हसून दाखवा, हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो. आणि कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो.
वा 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 सुंदर.
अरे मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं, अरे कमावील कसा, अख्खं आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं.
वा.
शेवटी नामजप करायले ते पूजा अर्चा करायले येळच नाही मामायले. शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले, तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो.
वा वा सुंदर.
उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे.
वा वा
पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे.
वा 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 सुंदर.
पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ.